श्री स्वामी समर्थ. झोपण्याची सर्वोत्तम दिशा. वास्तुशास्त्रानुसार झोपण्याची योग्य दिशा जाणून घ्या. वास्तुशास्त्रानुसार सर्वोत्तम झोपेची स्थिती निश्चित केल्याने व्यक्तीचे शारीरिक आणि मानसिक आरोग्य देखील वाढते. तथापि वेगवेगळ्या गोलार्धामध्ये राहणाऱ्या लोकांसाठी नियम वेगवेगळे असू शकतात. तर आदर्श वास्तू झोपण्याच्या स्थितीचा पृथ्वीच्या चुंबकीय आकर्षणाशी थेट संबंध असू शकतो. उत्तर गोलार्धात दिशा. झोपण्याची उत्तम दिशा. सर्वप्रथम आपल्या आरोग्यावर चुंबकीय क्षेत्र आणि विद्युत चुंबकीय ऊर्जा यांचा प्रभाव समजून घेणे आवश्यक आहे. पृथ्वी आणि मानवी शरीर दोघांनाही चुंबकीय ध्रुव आहेत. आपल्या ग्रहावर उत्तरेकडून दक्षिणेकडे जाणारे चुंबकीय ध्रुव आहेत, ज्यात उत्तरेकडील धन ध्रुव आणि दक्षिणेला ऋण ध्रुव आहे. पृथ्वीच्या चुंबकीय आकर्षणामुळे उत्तरेसारख्या दिशेने झोपल्याने दोन सकारात्मक ध्रुव एकमेकांना मागे ढकलत असतात. वास्तुतत्वानुसार झोपण्याची सर्वोत्तम दिशा पूर्व आणि दक्षिण दिशा आहे. जेणेकरून डोके पूर्व किंवा दक्षिणेकडे असेल तर पाय पश्चिम किंवा उत्तरेकडे निर्देशित करा. झोपण्याची ही शास्त्रीय पद्धत आहे. जर तुम्ही उत्तर गोलार्धात असाल तर झोपण्यासाठी या आदर्श दिशा आहेत. अशा प्रकारे चांगल्या ऊर्जा प्रवाहाला प्रोत्साहन देणारे आणि दर्जेदार झोपेची खात्री देणारे पलंग अशा प्रकारे संरेखित करणे आवश्यक आहे. दक्षिण गोलार्धात झोपण्याची सर्वोत्तम दिशा. वास्तुशास्त्रानुसार झोपेची सर्वोत्तम दिशा तुम्ही कोणत्या गोलार्धात राहता यावर अवलंबून असेल. जर तुम्ही दक्षिण गोलार्धात राहत असाल तर चुंबकीय क्षेत्राचे परिणाम समजून घेणे आवश्यक आहे. तर वास्तूनुसार या गोलार्धात असल्यास कोणत्या दिशेला झोपावे? दक्षिण दिशा सोडून कोणत्याही दिशेला डोके ठेवून झोपता येते. अशा प्रकारे वास्तुशास्त्रानुसार दक्षिण गोलार्धासाठी झोपण्याची उत्तर, पूर्व आणि पश्चिम दिशेची शिफारस केली जाते. फेंगशुईनुसार झोपण्याची दिशा आणि पलंगाची जागा. वास्तुशास्त्र आणि फेंगशुईनुसार पलंग कोणत्याही डोक्यावातील तुळईखाली किंवा खिडक्यांसह इतर कोणत्याही प्रकारच्या वस्तूंच्या खाली ठेवू नये, ज्यामुळे ऊर्जा प्रवाहात अडथळा येतो. पलंग थेट भिंतीसमोर ठेवावा, जेणेकरून दरवाजा दिसत असेल परंतु सरळ रेषेत नसेल. हे तुम्हाला फेंगशुईनुसार कमांड पोझिशनमध्ये ठेवते आणि तुम्हाला झोपेची सर्वोत्तम दिशा देते. पाय दाराकडे नसावेत. पौर्वात्य औषधांवर आधारित झोपेची दिशा.
फेंगशुई टिपा. पौर्वात्य वैद्यक तत्वानुसार शांत झोपेला चालना देण्यासाठी योग्य झोपेची शिफारस केली जाते. वास्तुशास्त्राप्रमाणेच फेंगशुईची म्हणून ओळखल्या जाणाऱ्या सकारात्मक ऊर्जेच्या प्रवाहाला तुमची सहमती होण्यासाठी जागा आणि वस्तूंची मांडणी करण्यासाठी मार्गदर्शक तत्त्वे दिली आहेत. शयनकक्षाचे डिझाईन. शयनकक्षात झोपण्याच्या योग्य दिशेला तोंड असावे हे सुनिश्चित करताना खोलीच्या डिझाईनकडे लक्ष द्या. बेडरूममध्ये सकारात्मक ऊर्जेच्या सुरळीत प्रवाहाला प्रोत्साहन देण्यासाठी खोली पसाऱ्यापासून मुक्त ठेवा. फेंगशुईनुसार कलाकृती, वनस्पती आणि पडदे यासारख्या वस्तूंमध्ये नकारात्मक ऊर्जा किंवा शोची कॅप्चर करण्याची आणि त्यांचे सकारात्मक ऊर्जा किंवा रूपांतरमध्ये करण्याची क्षमता असते. झाडे बेडरूममध्ये शांत ऊर्जा आणतात आणि तणाव दूर करण्यास मदत करतात. वास्तुशास्त्रानुसार रंगसंगती अशा प्रकारे निवडली पाहिजे की ती तीन प्रकारच्या दोषांना संबोधित करते: वात, पित्त आणि कफ, जे विविध नैसर्गिक घटकांचे प्रतिनिधित्व करतात. वातदोष असलेल्यांसाठी हिरवा आणि पिवळा रंग आदर्श आहे. पित्तदोष असणाऱ्यांसाठी अग्नी आणि पाणी. निळ्या आणि हिरव्या रंगाचे संयोजन योग्य आहे. लाल आणि जांभळ्या रंगाची थीम कफ दोष, पृथ्वी आणि पाणीसाठी योग्य आहे. त्यामुळे वास्तुशास्त्रानुसार झोपण्याची योग्य स्थितीची खात्री करण्याबरोबरच सकारात्मक स्पंदनांना चालना देण्यासाठी तुम्ही खोलीच्या रंगसंगतीमध्ये योग्य ते बदल करू शकता.